स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून साहेबराव सगरोळीकर यांना पदोन्नती. आज दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी देशभरात उत्साहात साजरा झालेल्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त पोलीस स्टेशन देगलूर इथं ध्वजारोहण सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. कार्यक्रमात पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या विशेष दिवशी अबिनाश कुमार, पोलीस अधीक्षक नांदेड यांनी सेवा ज्येष्ठतेनुसार पोलीस स्टेशन देगलूर येथील कर्तव्यदक्ष व कर्तव्यनिष्ठ कर्मचारी साहेबराव सगरोळीकर यांना पोलीस हवालदार या पदावर पदोन्नती जाहीर केली. पदोन्नतीनंतर आजच स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात मारुती मुंडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन देगलूर यांनी साहेबराव सगरोळीकर यांच्या खांद्यावर हवालदार पदाची फीत लावून त्यांचा विशेष सत्कार केला. यावेळी उपस्थित मान्यवर व सहकारी पोलीस कर्मचाऱ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं अभिनंदन केले. साहेबराव संग्रोळीकर हे पोलीस स्टेशन देगलूर गुन्हे शोध पथकातील दबंग, निडर व प्रामाणिक कर्मचारी म्हणून ओळखले जातात. गुन्हे उकलण्यात त्यांचा हातखंडा असून नागरिकांच्या सुरक्षेसाठी त्यांनी नेहमीच पुढाकार घेतलाय. त्यांच्या या पदोन्नतीमुळे सहकार्यांमध्ये आनंदाचं वातावरण असून सर्वांनी त्यांना पुढील कार्यासाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. देगलूर प्रतिनिधी सय्यद समी, जनतेचे मत न्यूज नेटवर्क, degloor, Nanded.
पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस च्या अनुषंगाने पोलीस स्टेशन देगलूर तर्फे संबंध देगलूर वासियांना व देशवासियांना व माझ्या सहकारी बांधवांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद.
भारतचा स्वातंत्र्य होऊन एकोणऐंशी वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी आम्हास हेड कॉन्स्टेबल ह्या पदावर पदोन्नती देऊन स्वातंत्र्य दिनानिमित्त आम्हाला गिफ्ट दिलेला आहे. त्यामुळे मी माननीय पोलीस अधीक्षक साहेब, आमचे उपविभाग उपविभागीय अधिकारी संकेत गोसावी साहेब, मारुती मुंडे साहेब, पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन देगलूर यांचे मनपूर्वक आभारी मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.